मित्रांनो बघा, आता सुंदर अशी गाडी तुम्हाला पलताना दिसणार आहे. तलोजेकरांचा विमान आहे. पहिल्यांदाच मित्रांनो मुंबईमध्ये 3 फेऱ्याच्या मैदानाला पळत आहे, बघू शकतात मित्रांनो. आणि या लढतीमध्ये बघूया कोणाचा गुलाल होतोय. काटाकी लढत होणार आहे. आणि मित्रांनो विमान
नक्कीच गाजवलं आहे आणि यावेळेला देखील मित्रांनो कर्जत केसरी यामध्ये सहभागी होऊन चांगल्या प्रकारे एक गाडी पडली आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे पुढे. नक्कीच बघा तुम्ही कशा प्रकारे मित्रांनो विमान हा गोलाल घेतो. बघू शकता तुम्ही, आता गाड्या सुटलेल्या आहेत, बघू शकतात. आता काटाकी लढत दिसत असेल तुम्हाला चालू मैदानामध्ये. आधी कोण होणार आहे आजच्या गोलाचा मानकरी आणि सेमीसाठी पात्र. बघूया दोन गाड्यांमध्ये मित्रांनो एक चांगल्यापैकी एक लढत आहे. आणि मित्रांनो पब्लिक मध्ये पडते, बघू शकतात विमान आणि विमाननी
निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी रॉकेट ग्रुप आंबेदरे सातारा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाच्या त्यावर बसल्या बाबू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली जिगर वजीर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर पाहिला, वजीर सोबत पाहिला गुड्डू शेठ पटेल तलोजा, आदनान शेठ पटेल तलोजाकरांचा विमान. गाडी सेमीसाठी.